नमस्कार.
नमस्कार.
ग्रामीण भागातील एक लघु उद्योजिका, लघु व्यावसायिका आणि मूर्तिकार सोनाली खंदारे हिची पण आज आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलसाठी मुलाखत घेतात. नमस्कार ताई,
नमस्कार.
तुमचा थोडा परिचय द्याल?
माझं नाव आहे सोनाली गंगाधर खंडारे. गजानन नगरी भोसा yavatmal इथे राहते.
हां.
माझं शिक्षण एम एस डब्ल्यू झालेलं.
अ, शिक्षण एम एस डब्ल्यू झालं आहे, पण अ, व्यवसाय मूर्तिकार करताय.
मूर्तिकार.
तर मूर्ती बनवायचं असं कधी शिकलात तुम्ही?
आमचं हे आजोबापासूनचं आहे, माहेरचंच आहे आणि इथे आल्यावर सासरकडे पण हे चालूच आहे. असं बालपण वगैरे सर्व याच्यातच गेलेलं आहे, पाहिलंच आहे बालपणापासून, त्यापासून आम्हाला आवड निर्माण झाली.
कुठल्या प- प्रकारच्या तुम्ही मूर्त्या बनवता
आम्ही गणपती राहते, दुर्गादेवा राहतात, आपल्या महालक्ष्मीच्या मूर्त्या राहतात आणि शारदादेवा वगैरे, महालक्ष्मीच्या मुकुटे आणि हो महालक्ष्मी आणि दिवाळीच्या लक्ष्मी वगैरे.
तुम्ही? तर जी मातीची भांडी येतात ती बनवता का तुम्ही?
नाही, ती मी नाही बनवत, पण आधी आमचे आजोबा वगैरे होते ते बनवायचे.
तर ही जी मूर्तिकला करताना किंवा जे तुमच्या मूर्ती घडवताना कुठली सामग्री वापरता किंवा कशा तयार करता? सगळ्या घरीच करता?
बाहेरून माती विकत आणावं लागतं आम्हाला.
पी ओ पीच्या नाही आहेत?
पी ओ पीच्या नाही, आम्ही लाल मातीच्या मूर्त्या बनवत असतो.
हां.
मातीपासून आम्हाला माती बाहेरून विकत आणावी लागते आणि विकत आणल्यानंतर तिला छानावी लागते. छानल्यानंतर प्लेन चांगली चोपडी तिला चुरावी वगैरे लागते. खूप मेहनत आहे त्याच्यामध्ये.
हं. सर्वसाधारणपणे मातीच्या मूर्ती ह्या थोड्या महाग आहे असं आणि पी ओ पीच्या स्वस्त आहेत.
हो,
तर मग मातीच्याच बनवण्यामागे तुमचा हेतू काय?
हेतू म्हणजे आम्हाला पर्यावरणाविषयी, पर्यावरणाला मातीच्या मूर्त्या ह्या धोक हे नाही आहे आणि प्ला पी ओ पीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या पर्यावरणाला घातक आहे. हां, कारण त्याच्यामुळे पाणी वगैरे सर्व दूषित होतं आणि मातीमुळे आपल्याला काहीच हे नाही आहे.
हो.
उलट मातीच्या मूर्त्या जर तुम्ही घरी विसर्जन करा आणि घरी विसर्जन केल्यानंतर ही माती तुम्ही ह्या मातीमध्ये तुम्ही झाडे लावू शकता तुळशीचं वगैरे, किंवा ही माती जर तुम्ही ज्या कुंभारापासून घेतली असेल मूर्तिकारापासून, त्याला जर तुम्ही रिटर्न दिली बी तर ते पुन्हा तिची मूर्ती तयार पण करू शकतात.
हं. अच्छा, म्हणजे तुम्ही मा या मूर्त्या वापस पण घेता.
माती, त्याची माती झालेली विसर्जन करतात ती माती, ती पण घेऊ शकतो आम्ही.
तर हे तुम्ही जे म्हणताय की पर्यावरणपूरक, निसर्गाला हातभार लागण्यासाठी, मग यासाठी कलर कुठले वापरता?
कलर आपले नैसर्गिकच कलर राहतो, नैसर्गिकच कलर पूरक.
सगळे नैसर्गिकच कलर, म्हणजे पर्यावरणपूरकच मूर्ती आणि त्याचे कलर सगळे तुमच्या पर्यावरणपूरक येतात.
हां, कलर
मग ह्या बनवताना काही तुम्हाला अडचणी येत असतील ना?
बनवताना हो येतात. म्हणजे आता पावसामुळे वगैरे याचं थोडंसं हेच करावं लागते व्यवस्थित जागी, वातावरणामुळे वगैरे त्याचं हे तो जपन त्यांची म्हणजे व्यवस्थित ठेवावा लागतो.
थांब एक मिनिट. हं.
वगैरे काही हे झालं तर त्याचंही थोडंसं लक्ष देऊनच ते काम कर.
तुम्ही याला मार्केट कसं मिळवता?
मार्केट म्हणजे
म्हणजे तुम किती वर्षापासून म्हणजे म- खरेदीदार स्वतः येतात की तुम्ही असं दुकान लावता की कसं, म्हणजे लोकांपर्यंत कसं पोहोचवता?
नाही, आम्ही घरी पण नेतात आणि मार्केटला पण नेत असतो आम्ही, दुकान राहत असते.
हां. अच्छा, दुकान.
दुकान
बाहेरगावी असं कुठे कुठे जातात?
बाहेरगावी तर नाही, कोणी आलं जर घरी द्यायला मागायला तर त्यांना देत असतो आम्ही सेलिंग म्हणून, आणि मग आपल्या इथेच राहतो हां, मार्केट.
हं. बाकी इथेच असतात. अच्छा. याचं एक अ, वातावरणापासून तुम्हाला संरक्षण करण्याकरता खूप ऊन किंवा पावसामुळे असं काय वापरता तुम्ही? काही वेगळं वापरता का?
नाही, ते मग पावसामुळे वगैरे काही त्रास झाला तर प्लास्टिक वगैरे आम्ही त्यांना झाकासाठी ठेवत असतो.
अच्छा, असं हे नाही. लागत आहे. अ, आता हा जो मूर्तीचा बिझनेस आहे तुमचा, हा स्थायी बिझनेस नाही आहे.
कारण
म्हणजे अ, गणपती सीझन असे काही सीझनल बिझनेस असल्यामुळे मग अदरवाईज तुम्ही काय हे करता असं, म्हणजे उदरनिर्वाह तुमचा यावरच आहे असं ते लक्षात येते.
सीजनल. हां,
मग या व्यतिरिक्त तुम्ही उदरनिर्वाहासाठी काही करता की यावर अवलंबून आहे?
तर बाराही महिने आमचा हा स्टॉक सुरूच असतो. बाराही महिने आम्ही काम हेच करत असतो, कारण की हे आम्ही बाराही महिने करत करत राहावं लागते, कारण मातीच्या मूर्त्याला वेळ बा लागतो बनवायसाठी.
सुरूच असतं. अच्छा. अच्छा.
एका दिवशी म्हटलं तर खूप झालं, दोन मूर्त्या तयार होतात.
हां.
तर ते आम्हाला एवढ्या मूर्त्या बनवण्यासाठी पूर्ण वर्ष ला कालावधी हा लागतोच आहे. तर आम्ही बारा महिने हा काम चालूच राहते आमचा.
अच्छा. अ, एका सीझनला तरी अंदाजे किती मूर्त्या बनवता तुम्ही?
एका सीझनला अंदाजे दोन तीनशे मूर्त्या आमच्या बनतात.
असतात. एक वेगळ्या प्रकारचं बॅनर दिसतंय की पीओपी बंदीचे आदेश आणि या संदर्भात, तर याबद्दल काही थोडं मला सांगशील का?
ह्या सद हे म्हणजे आम्ही पी ओ पीमुळे जे आहे कुंभार समाजावर आमच्या जे कुं कारागीर आहे त्यांना खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात न नुकसान होत आहे.
अच्छा, हां. अच्छा.
आणि कसं पी ओ पीचा माल हा बाजारात आल्यामुळे मातीच्या मूर्त्यांना कोणी विचारत नाही आहे आणि त्या खूप स्वस्त भावात विकल्या जातात.
हं.
मूर्त्यांची विटंबना होत आहे पी ओ पीच्या. पाण्यात विघळत नाही आणि तलावामध्ये जर विसर्जन केलं आणि ते तलावामध्ये पण साचून राहतात आणि मग ते महानगरपालिकेवाले त्यांना काढ काढल्यावर ते विसर्जन होत नाही, तर ते कुठेही नेऊन टाकतात, त्यामुळे देवाची विटंबना होत आहे.
हे बरं, हे जे मला दिसत आहे संत श्री गोरोबा काका कुंभार समाज ट्रस्ट यवतमाळचं, हे तुम्ही निवेदन दिलेले आहेत म्हणजे
आम्ही दरवर्षी निवेदन देत असतो, पण त्यावर काहीच कारवाई केली जात नाही.
आवाहन आहे, पर्यावरणपूरक अशा या मातीच्याच मूर्ती घ्या. पी ओ पीने आपल्या पर्यावरणाला फार नुकसान होत आहे, ते टाळा. जे आदराने आपण गणपती बसवतो तोच आदराने तिचं विटंबना नाही झाली पाहिजे, याकरता सर्व समाजाने काळजी घेतली पाहिजे.
केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्ड दिल्ली यांचे यांनी एक जानेवारी दोन हजार एकवीसपासून मार्गदर्शन तत्व लागू करण्यासंदर्भात अठ्ठावीस मे दोन हजार वीसचे पत्र पत्र काढले होते. त्यामध्ये maharashtra प्रशासन maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे पत्रक आहे. आणि मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठद्वारा दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी खामगाव नगर परिषद जिल्हा बुलढाणा विरुद्ध ओमप्रकाश गुप्ता या प्रकरणात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती निर्मिती तथा विक्रीवर बंदी घालण्याबाबत राज्य सरकारला सूचना दिल्यात.
हं. अच्छा.
तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठाचे फेरविचार याचिका निर्णय पंचवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस पी ओ पी मूर्ती बंदी तथाचित ठेवणे.
पी ओ पीच्या मूर्ती टाळून ज्या स्वमेहनतीने केलेल्या या मातीच्याच मूर्ती सर्वांनी घ्याव्यात असं एक आव्हान आमच्या प्रती आम्ही करतोय.
नमस्कार, मी गंगाधर खंदारे. मद्रास उच्च न्यायालयाने देखील पी ओ पी बंदी संदर्भात सोळा सप्टेंबर रोजी आदेश दिलेला होता. त्या आदेशाच्या विरोधात फेरविचार याचिका दाखल करण्याकरता तामिळनाडूचे काही पी ओ पी मूर्तिकार हे सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टाने लगेच सतरा सप्टेंबरला त्याच्यावर बंदी यथोचित ठेवून तो कायदा तसाच ठेवलेला आहे. त्याच्यानंतर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ दिल्ली यांनी अठ्ठावीस मे दोन हजार वीसला आदेश काढला होता आणि केंद्रीय मानव विकास संसाधन मंत्री तत्कालीन श्री प्रकाशजी जावडेकर साहेब यांनी दोन हजार वीसकरता स्थगिती दिली, पण एक जानेवारी दोन हजार एकवीसपासून संपूर्ण देशामध्ये पी ओ पीच्या मूर्तीवर सर्वच प्रकारच्या गणपती, दुर्गादेवी, शारदादेवी त्यावर एका बंदीसाठी त्यांनी आधीच आदेश दिलेले आहे. तरीसुद्धा सरकारचे नियम आणि सरकारी यंत्रणेचे सर्व नियम हे धुळखात आजही पडून आहे. आणि आपल्या देशामध्ये गणपती विसर्जनाकरता पालिका प्रशासनामार्फत किंवा जिल्हा प्रशासनामार्फत जागोजागी चौका चौकात कृत्रिम तलाव तयार केले जातात. या कृत्रिम तलावामागे प्रशासनाचा लाखो रुपयाची खर्च वेस्ट होऊन राहिलेला आहे, लाखो रुपये तिथं पैसा वेस्टच जाऊन राहिलेला आहे. त्यापेक्षा जर जिल्हा प्रशासनाने पी ओ पी बंदीचा कायद्याची अंमलबजावणी करून संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये जर फक्त पर्यावरणपूरक मातीच्या गणपती, जसे आपल्या इकडे लाल माती, yavatmal जिल्ह्यात लाल माती गणपती चालतात, कोकणपट्ट्यामध्ये शाडू माती जास्त प्रमाणात वापरतात, बऱ्याचशा ठिकाणी शेणापासून गणपती तयार केले जातात, कागदापासून तयार केले जातात. हे सर्व पर्यावरणपूरक गणपतीच्या प्रकार आहे. आणि जर प्रशासनाने कायदा करून फक्त पर्यावरणपूरक गणपती जर विक्री करता मार्केटमध्ये अवेलेबल करून दिले तर प्रशासनाला कृत्रिम तलाव तयार करण्याची गरज नाही, आवश्यकता नाही. एका घरीच टपामध्ये आपली मूर्ती विसर्जन केल्यानंतर अर्ध्या तासामध्ये ते मूर्तीची माती होऊन जाईल. ती माती तुम्ही तुमच्या परिचयाच्या मूर्तिकाराला रिटर्न देऊ शकता. म्हणजे ती मूर्तीची माती कुठे अशा घाण ठिकाणी पडणार नाही. तो मूर्तिकार ते रिसायकल करून परत मूर्ती तयार करेल. म्हणजे ते पावन मातीची दरवर्षी आपण पू पूजाच होत राहील आपल्या त्यांना, किंवा आपण घरी आपलं तुळशी रोपटंसुद्धा त्याच्यामध्ये राहू शकतो. याने काय होऊन राहिलेलं आहे, लोकांच्या भावना दुखणार नाही. म्हणजे विसर्जनामध्ये मूर्त्याचे असे हात पाय धड वेगवेगळे झाले आपण पाहतो प्रत्येक ठिकाणी. मुंबईमध्ये तर एवढं वाईट दृश्य दिसतं ना चौपाटीवर समुद्रामध्ये, तर पाहिल्या जात नाही. त्यांनी लोकांच्या भावना दुखून राहिलेल्या आहेत, ठेच पोचून राहिल्या आहेत. तर हे सर्व प्रकार बंद व्हायला पाहिजे नाही करता मी विनंती करतो. तसंच आपल्या यवतमाळमध्ये जे समता मैदान आहे तो शासकीय मैदान आहे आणि सर्व सरकारां सरकारने आपल्याला पी ओ पी बंदीसाठी कायदे अंमलात आणलेले आहे, पण त्याची अंमलबजावणी होऊन नाही राहिलेली आहे. आणि ह्या समता मैदानमध्ये सर्व मूर्तिकार आपले आपले दुकान दुकान विक्री करतात, गणप गणेश मूर्तिकार विक्री करता लावत असतात. पण त्याची परवानगी आपल्याला उपविभागीय अधिकारी साहेबाकडून काढावं लागतं. माझ्या त्या उपविभागीय अधिकारी साहेबांना एवढंच माझी विनंती आहे की मूर्तिकार जे अर्ज घेऊन येतात की मला दुकान लावायची आहे, तर त्यांनी फक्त त्याची शहानिशा करायला हवी की बाबा तू मूर्ती कोणती विकत आहे, मातीची की पी ओ पीची. पी ओ पीची मूर्तीवर शासनाने बंदी आणलेली आहे, आम्ही ते विकत असेल तुला आम्ही परवानगी देणार नाही. जर तुझ्यापाशी मातीची किंवा पर्यावरणपूरक मूर्ती असेल तरच आम्ही तुला परवानगी देऊ. पण असे ते करत नाही. तिथे कोणी येतात आणि दुकान लावून चालले जातात. बाहेरून एवढ्या मोठ्या प्रमाणात व्यापारी लोक इथे येतात, त्याच्यामुळे स्थानिक मूर्तिकारावर खूप मोठी उपासमारीची वेळ आलेली आहे. गतवर्षी पी ओ पीमुळे स्थानिक मूर्तिकारांना एवढं उपासमारीची वेळ आली, त्यांच्या टोटल मूर्त्या जशा तशा राहिल्या, विकल्या गेल्या नाही. तर लगेच त्यांनी एकवीस तारखेला एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. जवळजवळ पन्नास मूर्तिकार होते, त्यांनी तिथे मूर्त्या ठेवून शासना प्रशासनाचा विरोध केला, निषेध नोंदवला आणि नुकसान भरपाईची मागणी केली. तेव्हा देखील निवासी उपजिल्हाधिकारी साहेब यांनी मूर्तिकारांना आश्वासन दिले की जे झालं ते चित्र आम्ही बदलू शकणार नाही, पण येत्या काळात जे सण त्योहार येणारे आहे आणि पुढल्या वर्षी देखील आम्ही याच्यावर काही जातीने लक्ष घालून तुमच्यासोबत असा अन्याय होणार नाही असे त्यांनी आश्वासन दिले. तर मूर्तिकारांनी आंदोलन मागे घेऊन आपापल्या घरी निघून गेले. लगेच दुर्गादेवीमध्ये पण आम्ही निवेदन दिलं आहे प्रशासनाला. दुर्गादेवी मोठ्या प्रमाणामध्ये आल्या मार्केटमध्ये, पण नाही नगरपालिकेने लक्ष दिलं नाही जिल्हा प्रशासनाने कुठल्याच कर्मचाऱ्याने अधिकाऱ्याने लक्ष दिले. दिवाळीमध्ये खूप साऱ्या मूर्त्या आल्या तरीसुद्धा प्रशासनाचं त्याच्याकडे दुर्लक्ष. आम्ही बारा बारा ऑगस्टला यावर्षी देखील नाही का निवेदन दिलेलं आहे, पण त्याची आणखीन पेपरमध्ये साधी एक बातमीसुद्धा प्रकाशित करण्यात आलेली नाही आहे. हे खूप मोठी शोकांतिका आहे. आमचं म्हणणं असं नाही की आमच्या भल्यासाठी आमच्या हितासाठी तुम्ही कायदा करा म्हणून. आमचं म्हणणं एवढंच आहे जी सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने ह्या सर्व आमच्या समस्या आहे आम्ही शासन दररोज दरवर्षी मांडतच असतो. पण याच्यावर जिल्हाधिकारी साहेबांना माझी विनंती आहे समस्त मूर्तिकार बांधवांतर्फे की त्यांनी यावर काहीतरी तोडगा काढावा आणि या जिल्ह्यामधले जे स्थानिक मूर्तिकार आहे यांना उदरनिर्वाहाचा जो पोटा प्र पाण्याचा प्रश्न आहे याच्यावर तुम्ही विशेष लक्ष द्यावे आणि या पी ओ पीच्या मूर्ती बाजारात येऊ नये याकरता तुम्ही लवकरात लवकर कठोर कारवाई करावी, दंडात्मक कारवाई करावी, कायदेशीर कारवाई करावी, हीच तुम्हाला समस्त मूर् मातीच्या मूर्तिकार बांधवांच्या वतीने मी विनंती करतो.
मूर्तीची ही एक कला आहे. कला जिवंत राहिली पाहिजे. जेव्हा त्या कलेला एक आध्यात्मिक किंवा जेव्हा श्रद्धेचा भाव येतो तेव्हा तो तेवढाच जपला पाहिजे. त्यांची कळकळीची विनंती सर्व समाजाने मान्य करावी, प्रशासनापर्यंत पोचवावी, हीच आम्हाला उमगलेल्या या चॅनलतर्फे मी आवाहन करते. आणि तुमची मागणी जितक्या प्रशासनापर्यंत जर मला पोहोचवता आली तर मी नक्कीच प्रयत्न करेल. दोघांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
जिल्ह्यात पीओपीच्या मूर्त्यांची मोठी विक्री करण्यात आली आहे. त्यामुळे स्थानिक कुंभार समाजाने कर्ज काढून शाडूच्या मूर्त्याची विक्री झाली नाही. त्यामुळे maharashtra कुंभारसमाज महासंघाचे जिल्ह्यातील पंचवीस मूर्तिकार यांनी शाडूच्या मूर्त्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर आंदोलन केलंय. पीओपीच्या मूर्त्यांना राज्यात बंदी आहे. तसेच केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने पीओपी मूर्त्यांना बंदीचे आदेश पंचवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये निर्णय देऊन बंदीचे आदेश दिलेत. मात्र या आदेशाची कुठलीच अंमलबजावणी जिल्हा प्रशासनाकडून झाली नाही. याविषयी मूर्तिकारांशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
मोठ्या मंडळासह yavatmal जिल्ह्यातील घरोघरी गणेश मूर्तीची दोन दिवसापूर्वी प्रतिष्ठापना करण्यात आली होती. त्याकरता यवतमाळमध्ये विक्री करता मातीच्या मूर्त्या मोठ्या प्रमाणात विक्रीला आल्या होत्या. मात्र yavatmal जिल्ह्यातील संपूर्ण शहरामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्याची विक्री करण्यात आली होती. त्यामुळं या ज्या मातीच्या मूर्त्या होत्या त्या विक्री करण्यात म्हणजे ज्या करण्यासाठी आले होते त्यांच्या मूर्ती विक्रीला न गेल्यामुळं थेट मूर्तिकारांनी यवतमाळच्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये धडक देत या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काही मूर्तिकार आहेत. दादा, सांगा मला, तुम्ही काय मागणी घेऊन इथे आले आहेत?
उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठ तथा दिल्लीचे केंद्रीय नियंत्रण प्रदूषण बोर्ड यांनी पीओपी मूर्तीवर संपूर्णपणे बंदी आणली असताना सुद्धा yavatmal जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पीओपीचा गणेश मूर्ती विक्री करता आलेल्या होत्या आणि yavatmal जिल्ह्याने त्याला कुठल्याच प्रकारे कारवाई केली नाही किंवा माल जप्ती केली नाही. आम्ही दरवर्षी प्रशासनाला निवेदन देतो की पीओपीच्या मूर्तीवर बंदी आणावी म्हणून. त्या कारणाने स्थानिक मूर्तिकाराचा माल जशास तसा शिल्लक राहिलेला आहे आणि त्यांना आता उपासमारीची वेळ आलेली आहे. तर त्याकरता नुकसान भरपाई करता आज आम्ही ते जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर आंदोलन घेऊन आंदोलन करता आलेलो होतो की आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी. पण जेव्हा निवासी जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आता भेटून आलेलो आहोत, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की येत्या काळामध्ये तुमच्यावर अशी परिस्थिती निर्माण होणार नाही आणि तुमचा माल खपल्या जाईल आणि येणाऱ्या सण उत्सवामध्ये आम्ही स्वतः पीओपी मूर्तीवर बंदी आणून कारवाई करणार असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
अ, या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना अ, मूर्तिकारांनी हे आश्व अ, त्यांना निवेदन दिलेले आहेत आणि यानंतर प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवर तात्काळ अ, कारवाई करण्यात येईल. Deepak Shastri, news state Maharashtra, Yavatmal.
Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
मातीच्या गणपती बाप्पांच्या मूर्तींची खप कमी असल्याने मूर्तिकारांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तालुका आंदोलन. yavatmal यवतमाळात आज मूर्तिकारांनी अनोखं आंदोलन केलं आहे. गणपती बाप्पांच्या मूर्त्या त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठेवून आंदोलन केले आहे. मोठ्या मेहनतीने गणपती बाप्पांच्या मूर्त्या तयार केल्या, मात्र पीओपीच्या मूर्त्या मोठ्या प्रमाणात विकल्या गेल्या. खरं तर प्लास्टर ऑफ पॅरिस या मूर्त्यामुळे पर्यावरणाचे नुकसान होते, मात्र जिल्हा yavatmal जिल्ह्याच्या प्रशासन कुठेही कारवाई करत नाही. त्यामुळे यवतमाळच्या मूर्तिकारांनी गणपती बाप्पांच्या मूर्त्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणून तेथे ठेवल्या आहेत आणि मातीच्या मूर्त्या तयार केल्या, मात्र त्या मूर्त्या विकल्या गेल्या नाही. त्यामुळे आर्थिक फटका बसलाय आणि हा सर्व फटका प्रशासनाने कारवाई न केल्यामुळे झाला आहे, अशी मागणी करत त्यांनी आंदोलन केले आहे.
उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने तीन ते चारदा पी ओ पी बंदीचा आदेश दिलेला आहे, तरीसुद्धा yavatmal जिल्हा प्रशासनाने संपूर्ण जिल्ह्यामध्ये पी ओ पीवर कुठल्याच प्रकारची कारवाई केली नाही. बिनधास्त इथे पी ओ पीचा माल विकला गेला. पर्यावरणाला पर्यावरण प्रदूषणासाठी यांनी समर्थन केलं एक प्रकारे, आणि त्या कारणाने स्थानिक मूर्तिकारांच्या मातीच्या मूर्त्या इथे जशा तशा राहिल्या गेलेल्या आहे. आणि सर्व मूर्तिकारांना त्यांच्या येणाऱ्या पूर्ण वर्षाचं जे नियोजन राहते, आर्थिक नियोजन, हे या सीजनावर डिपेंड राहते. आज सर्वांचे लहान लहान लेकरं बाळ, छोटे मुलं बाळ आहेत, तर ते वर्षभर त्यांचं नियोजन कसं कोण्या स्वरूपात करतील? त्याकरता आम्हाला सर्व मूर्तिकारांना जिल्हा प्रशासन और शासन यांच्याकडून आर्थिक नुकसान भरपाई हवी आहे. जोपर्यंत जिल्हाधिकारी आम्हाला ठोस आश्वासन देतील नाही आणि आम्हाला लगेच नुकसान भरपाई देणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही आहोत. आज आम्ही आज उद्या परवा जोपर्यंत काही साहेब आम्हाला स्वतः येऊन भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथून गणपती हटवणार नाही आणि आम्ही स्वतः पण हटणार नाही. आमची तयारी जेलात जायची आहे. आम्ही घरी खाण्यापेक्षा जेलातल्या भाकरी खायला आम्ही तयार आहोत. आम्हाला सर एक तर आतमध्ये टाका किंवा नुकसान भरपाई द्या. एवढं. माझं नाव मी गंगाधर खंडारे.
यवतमाळमध्ये आज मूर्तिकारांनी अनोखे आंदोलन केलंय. गणपती बाप्पाच्या मूर्ती त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठेवून आंदोलन केलंय. मोठ्या मेहनतीनं गणपती बाप्पांच्या मूर्ती तयार केल्या, मात्र पीओपीच्या मूर्ती मोठ्या प्रमाणात विकल्या गेल्यात. खरे तर प्लास्टिक ऑफ पॅरिसच्या मूर्तींमुळे पर्यावरणाची हानी होते, मात्र yavatmal जिल्ह्याचं प्रशासन कुठेही कारवाई करताना दिसत नाही. त्यामुळे यवतमाळच्या मूर्तिकारांनी गणपती बाप्पाच्या मूर्ती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणून तेथे ठेवल्या आहेत. मातीच्या मूर्ती तयार केल्या, मात्र त्या मूर्त्या विकल्या गेल्या नाही, त्यामुळे आर्थिक फटका बसलाय. हा सर्व फटका प्रशासनानं कारवाई न केल्यामुळे बसलाय असं म्हणत प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलंय. या झालेल्या तोट्याची नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी ते करीत आहे.
मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने तीन ते चारदा पी ओ पी बंदीवर आदेश दिलेला आहे. तसेच केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्ड दिल्ली यांनी सुद्धा पी ओ पी मूर्तीवर बंदी आणलेली असताना सुद्धा आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दरवर्षी निवेदन देतो की आपल्या जिल्ह्यामध्ये पी ओ पी मूर्तीवर कारवाई करण्यात यावी, पण दरवर्षी निवेदन देऊन सुद्धा जिल्हाधिकारी साहेब तसंच जिल्हा प्रशासनाने कुठल्याच प्रकारची कारवाई इथे केलेली नाही आहे. त्या कारणाने बाहेर जिल्ह्यातून यवतमाळमध्ये शहरामध्ये तसंच जिल्ह्यामध्ये पी ओ पीच्या मूर्त्या पुष्कळशा प्रमाणात आल्या, त्यामुळे स्थानिक मूर्तिकाराचा पोटमारा झालेला आहे. त्याकरता आम्हाला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, हे आमची आज मागणी जिल्हाधिकारी साहेबांना आहे. आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी.
ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.